तर मंडळी, फायनली आपण आर्या फाट्यावर पोचलेलो आहोत. गुरुदास चौक. हो हो हो, कैलासवासी चंद्रकांत कदम बुवांचं चौक आहे हा. Good morning. तर आजचा आहे दुसरा दिवस आणि आपण काल गाडी भरून आलो होतो. जाम गरम होत आहे, पावसामध्ये गारवा नाही आहे. होय जळा, चिपळूणच्या धबधब्याला पाणी आलेलं आहे. चला आता आपण चढूया परशुराम घाट नेरूर. तर मंडळी, फायनली आपण लोकेशनवर पोचलो आहे, वाळकेश्वर. तर त्या दादा बोलले की खालती जाऊ नको, त्यामुळे आम्ही काय खालती गेलो नाही जास्त. आता इथूनच रिटर्न होतो. हे बघा मंदिर ते.
एवढं असतो मगाशी पुढे उरून भेटलो रे, म्हटलं ते काकाला एवढ्या का काय ना.
हे बघा किती अरुंद रस्ता आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आता आपण चाललो आहे देवगड आरे. तांब्या दगडापासून तयार केलेल्या स्टाईल्स आपल्याला आज भरायच्या आहेत, न्यायच्या आहेत मुंबईमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला चला तर मंडळींनो, प्रवासाला सुरुवात केलेली आहे आम्ही. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. अमोल नाही आज, नाही म्हणजे तो येणार आहे. गाडी भरायला जायचं आपल्या देवगडला. तर आपण नांदगावात तर बाहेर पडू आणि तर आपल्याला अमोल भेटेल नंतर. तर आता आपण गाडी भरून येऊया. चला, सकाळी सकाळी गाडी चालवायला एकदम मजा वाटते आणि असा रस्ता असला तर काय विषय येत नाही. आणि वातावरण पण पावसाळा झाला आहे, प्रवासाला मजाच येणार आहे, एकदम भारीच. चला पटापट पोचूया आपण देवगडला. देवगड आरे या गावात जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया आधी पहिला. संकेत दादाची पण गाडी येणार आहे, त्याची पण गाडी भरणार आहे तिथेच. उद्या कोण येतं आहे, संकेतची गाडी येते की सतीश तोरसकरची गाडी येते ती. आपल्या गाडीत 7 टन माल असणार आहे आणि त्याच्या गाडीमध्ये 10 टन, 10 की 12 टन असणार. बघूया, पहिले जाऊया तरी.
तर मंडळी आपण नादमध्ये आहे. नादमधली नदी बघा एक नंबर भरलेली आहे. पावसात तसा लागतो आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही पाण्याचं तरी. च्या मायले वायफरने जागा दिला. हा बघा त्या साईडचा चलतो आहे, <laughs> खालचा मेन आहे राईट साईडचा तोच चलत नाही आहे. आता लावून घेतो आधी पहिला, निघतो वाशीत गेल्यावर पहिला ते हे करून घेणार वायफरचं, नंतर पुढे, नंतर गाडी भरायची बघायची. आधी पहिले हे करणार. आता आधी इथे लावून घेतो आधी इथे, पाऊस कमी आहे तोपर्यंत, नाहीतर परत वाढला तर परत लोचा होईल. चला पटकन लावून घेतो पटापट. चला तर पटकन लावून घेतलं. बॉलमधून दांडी पडते त्यामुळे ते सारखं सारखं बाहेर येते. आधी पहिलं वाशीत जाऊन आधी ते आधी करून घेऊया, नंतर मग पुढे. तर फायनली आपण आता शिरगावला पोचलेलो आहे. इथे राईट टर्न मारायचं आणि आपल्याला जायचं आहे देवगडला. चला चला, आपला देवगड निपाणी हायवे लागलेला आहे आपल्याला आणि आपण आता हायवेने सुरुवात केलेली आहे प्रवासाला. चला तर मंडळी फायनली आपण आर्या फाट्यावर पोहोचलेलो आहोत. हे बघा आरा फाटा, गुरुदास चौक. हो हो, कैलासवासी चंद्रकांत कदम बुवांचं चौक आहे हा. आपण इथे थांबूया आता थोडं, म्हणजे सतीश तोरसकरांची पण गाडी यायची आहे, त्यासाठी आपण इथे थांबूया. हा बघा चौक. तर मंडळी फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. हे बघा या कंपनी भरायची आहे. सतीश तोरसकर भाऊंची गाडी आहे, साईंची पालखी. तर मंडळी 1 वाजला आहे आणि इकडे गाडी खाली करतायत. तर तोपर्यंत आपण मस्तपैकी भाकरी खाऊन घेऊया, कारण भूक तर लागली आहे. लोणचा आणि भाकरी आहे. अजून काय आपली गाडी भरायला सुरुवात केली नाही आहे. ही गाडी खाली करणार दगडाची आणि त्यानंतर आपली गाडी बॉक्स अजून तयार झाले नाहीत, बॉक्स तयार करणार, त्यानंतर आपली गाडी भरणार. आणि सतीश तोरसकरांची गाडी गेली आहे खणीवरती दगड भरायला आणि आपण भरायचा इथे लादी आहे. तर ह्या दगडापासून लाद्या तयार करतात. हे बघा या दगडापासून हे खाली करतात ना, त्या दगडापासून ते आपल्याला भरायचे आहे. तोपर्यंत आपण जेवून घेऊया. तर मंडळी गाडी भरायला सुरुवात झाली आहे. पटापट गाडी भरून घेतो आणि नंतर आपण इथून निघूया. चला पटापट गाडी भरूया.
बरं कर, तू करतो म्हणून आहे ते.
काय केलंय मी
माहिती बघू खोटं सांगतो.
चला तर मंडळी, फायनली आपली गाडी भरून झालेली आहे. पेपर पण मिळाले आणि आपण आता इथून निघूया. बघा पेपर समोर ठेवले आहे. चला तर लवकर निघूया. आता वाजल्यात बरोबर 4:45. सकाळी आपण आलेलो 8:30च्या दरम्यान, 8:30 की 9:30. आत्ताशी आपल्याला मोकळीक झालेली आहे. तर जाऊया. पाऊस तर आहे कंटिन्यू, पडतोय थांबतोय पडतोय थांबतोय. ठीक आहे, चला आता आधी पहिला सर्वात आधी हायवेला जाऊया आधी पहिला. चला गुरुदास चौक आरे पंचरत्न बुवा मधले एक रत्न म्हणजे कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा. आता आपण इथून निघूया, कारण आज आपल्याला गाडी खाली म्हणजे खाली करायला जायचं नाही आहे, म्हणजे उद्या सकाळी निघूया. कारण आता वाजलेच जवळजवळ 4:45 मगाशी वाजले होते आणि आता 5:15 झाले आणि आता निघालो तर पोचणार किती वाजता सकाळी, कारण आपल्याला गाडी खाली करायची आहे मुंबईमध्ये आतमध्ये, त्यामुळे नो एंट्रीच्या आधी आपल्याला पोचावं लागेल. त्यामुळे आपण सकाळीच निघूया. सकाळी निघालो की आरामात आपण रात्री पोचू, म्हणजे काय आपल्याला टेन्शन राहणार नाही. चला आता आपण घरी जाऊया आणि घरी जाऊन उद्या सकाळी प्रवासाला परत सुरुवात करायची आहे. चला आता डायरेक्ट भेटूया घरी. Good morning. तर आजचा आहे दुसरा दिवस आणि आपण काल गाडी भरून आलो होतो, तर आता मुंबईला जायला निघालो आहे. आपल्याबरोबर आहे जयश्री काकू. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रवासाला सुरुवात केलेली आहे आपण. आमचा मळा करतील स्वामी, शक्य शक्य करतील स्वामी. तर काल डिझेल टाकलं नव्हतं, तर आज डिझेल टाकून घेतो. तर बघा त्या साईडला, तर डिझेल टाकूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. चला तर आता आदिष्ट देवीचं दर्शन घेतलं, बत्ती लावली, प्रसादी घेतली आणि आता इथून निघूया.
तर पाऊस आलेला आहे, आला पाऊस आला. मागासपासून खूप ऊन होतं, आत्ता पाऊस लागायला लागला. आले 10:30 बरोबर. पावसाने 10:30 वाजता हजेरी लावली आहे. बाहेर पाऊस पडतोय पण आतमध्ये आम्हाला गरम होत आहे, जाम गरम होत आहे. पावसामध्ये गारवा नाही आहे. होय जळा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल जळा काहीतरी काहीतरी जळलं इथं, ह्या डीपीवर काहीतरी जळलं 100%. तर फायनली भांबेडमध्ये पोचलो आपण. कोण कोण भांबेडमधून आहेत कमेंट करून सांगा. हे बघा, फायनली साखरप्यामध्ये पोचलोय आपण. बघा साखरपा सर्वीकडे खणून ठेवलं आहे, रस्त्याचं काम चालू आहे. हा हा हा, अरे बाबा माझ्या साखरपा, हॅशटॅग साखरपा. खालच्या साईडला मस्त धरण आहे, एकदम भारी. डोंगर बघा, वातावरण एकदम भारी आहे. या साईडला आपली गाडी उभी आहे.
हा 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 संगमेश्वरला पोचलो आहे आपण आता. पाऊस पडतोय बारीक बारीक. पाऊस काय थांबायचं नाव घेतच नाही आहे. जाऊ देत जाऊ देत. लास्ट ट्रिपला आपण या साईडून आलो होतो का, ब्रिज काम चालू आहे. तर लेफ्ट राईट टर्न घेतला आणि निघालो मुंबईच्या दिशेने. आता पुढे आरवली, सावर्डे, चिपळूण. चिपळूणच्या धबधब्याला पाणी आलेलं आहे. चला आता आपण चढूया परशुराम घाट. परशुराम घाटाच्या खालती पायथ्यालाच एक धबधबा आहे. ओहू, हा बघा, सुंदर असा घाट आणि त्यात हा धबधबा, वॉटरफॉल एक नंबरच. पावसात ना आपला मुंबई गोवा हायवे एकदम भारीच वाटतो. आता पुढे पुढे आपल्याला भरपूर असे वॉटरफॉल पाहायला मिळणारच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकदम भारीच व्हिडिओ होणार आहे. आणि हा आहे परशुराम घाट. परशुराम घाट पण एकदम भारीच झाला आहे, निसर्गरम्य असा परशुराम हा घाट. चला पटापट कव्हर करूया आपण हा घाट आणि जाऊया लोट्यामध्ये. आणि भूक तर लागली आहे आणि जेवून घेऊया. चला. लोट्याच्या थोडं पुढे आलो आणि मस्तपैकी जेवूया आता आपण. डबा आणलेला आहे, चला पटापट जेवून घेऊया. भूक तर लागली आहे, जेवायचा मस्त. तर मस्तपैकी जेवलो. आता वाजले आहेत 2:35 आणि मस्त जेवलो भाकरी खाली आणि तिथून निघालो. आता पाऊस तर रिमझिम पडतोय.
चला पटापट जाऊया, कारण आपल्याला जायचं आहे मुंबई वाळकेश्वर. त्यामुळे लवकर लवकर जेवढं जाता येईल एवढं फटाफट जाऊया. पोलादपूर, पोलादपूर. तर मंडळी आता आपण आहोत पोलादपूरला. महाड सावित्री नदी. तर मंडळींनो हा आहे ब्रिज सावित्री नदीचा आणि या दोन नवीन ब्रिजच्या मधोमध ते जुनं ब्रिज होतं, ते एक एक काळी पावसामध्येच कोसळलं होतं, तेच हा ब्रिज. तर मंडळी महाड क्रॉस केला आणि आपल्याला आता दिसणार आहेत लेणी, गांधार पाल्ले लेणी. सुंदर अशा लेण्या आहेत इकडे. सुंदर सुंदर धबधबे, वॉटरफॉल पाहत आपण पोचलो आहेत लोणावळ्याला. तर मंडळींनो कोलाड पास केला आहे आपण आणि अजून पण पाऊस पडतोय कंटिन्यू. आपलं वायफर पण पडतोय, आपलं वायफर पण पडतोय. लागला. तर आतापर्यंत मी गाडी चालवली होती, आता अमोल बसतोय.
बिल्डिंग.
तर सकाळी मला वाटतं राजापूरला पाऊस चालू झाला, तो अजून थांबला नाही, बारीक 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 पडतोच आहे. 6 वाजले आणि आता आपण कोलाड पास केला. तर चला जाऊया पटापट वाशीत. अरे अरे पावसान दमवला, पावसान दमवला तर दमवला आणि वायपरने पण जाम दमवला. तर म्हणजे पाऊस पडतोय, मस्तपैकी चहा पितो आधी आणि या चहा प्यायला.
याच्या पाठी डोंगर राहते, त्याच्या पाठी डोंगर.
वडखळ MIDC. आता आपण वडखळला पोचलो आहे. हे बघा MIDC. पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये, अजून पण पडतोय. हे बघा आपण आज दिवसाचं रनिंग कट केलं मुंबईपर्यंत आणि रनिंगमध्ये आपल्याला भरपूर काय पाहायला मिळालं, खास करून धबधबे, वॉटरफॉल जास्त पाहायला मिळाले आपल्याला आज. आणि आता आपण वडखळा हा नजारा बघतोय, एकदम भारी. संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि अजून दिसतोय.
तर आतापर्यंत व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर त्याने सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करीत नाही. व्हिडिओच्या खालती जे लाल बटन आहे ते दाबा दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पळस्पे, JNPT road, Nerul. तर मंडळी आपल्याला जायचं आहे वाळकेश्वरला आणि आता नो एंट्री आहे, 8:30 8:45 वाजले, तर नो एंट्री आहे. तर आता इथं जेवूया वाशीमध्ये आणि निघूया. चला पटकन जेवून घेऊया ते पहिला. चला तर आता 9:30 वाजलेले आहेत आणि आपण आता इथून निघालेलो आणि आता आपल्यासोबत आहेत सतीश महाडिक. ते आता गाईड म्हणून काम करणार आहेत आपल्याला, कारण त्यांना मुंबईचं सर्व माहिती आहे. वाशी टोल प्लाझा पहिला टोल लागलेला आहे आपल्याला आणि एकच टोल आहे. चला
काय नाही वेला आज होता हरीशकडं 21,000 भाडा, 4 टन लोड, वेरणा खाली नावाच्या ना उरुची तुम्ही साथ गेली होती बघ.
तर मंडळी फायनली आपण लोकेशनवर पोचलो आहे. वाळकेश्वर मंदिर आहे हे बघा. तर तिथं पोचलेलो आहे. <laughs> बघा हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच मस्त तळं आहे बघा, एकदम भारी.
चप्पल घाल,
नाथ खोळा
चप्पल घाल, चप्पल घातला.
कया. तर इथे असं बोलतात की काशीचं दुसरं मिनी काशी असं सतीश बोलतो आहे. तर इथं पाण्याला थोडं हात लावून येऊया, शिपटून येऊया आपल्या अंगावरती.
आज कसलं पाणी ते बघ, गटरात पाणी कसलं
हे बघा, पण त्या दादा बोलले की खालती जाऊ नको, त्यामुळे आम्ही काय खालती गेलो नाही जास्त. आता इथूनच रिटर्न जातो. हे बघा मंदिर, ते वाळकेश्वर मंदिर. हे बघा असं तळं आहे मुंबईमध्ये, असं तळं आहे एक नंबर.
चला गाडी खाली करूया पटापट आणि जाऊया, कारण इथे येताना जी तकलीफ झाली ना ती विचारून सोय नाही. 1.5 किलोमीटर अंतर असं आहे. हवा हे बघ पिंडी आहे इथे, हे बघा पिंडी. दीड किलोमीटर अंतर, एकदम छोटा रस्ता आहे. इथं काका ते आंघोळ करतायत, जाऊया आपण पण. बोलतात ना कुंड, ते इथंच आहे कुंड. हां हे बघा इथे पिंडी पण आहे. तर सतीश तर गेलाय खाली. ओम नमः शिवाय. हो हो स्लिपली. जय गंगा जय जय. आम्ही पण आता सिद्ध झालेलो आहे. इथे लय स्लिपली आहे, पाय घसरतायत इथे. आपण थोडं वरती जाऊया. इथे आंघोळ करतायत, म्हणजे मिनी काशी मुंबईमध्ये आपल्या. इथे एक मूर्ती आहे शिवपिंड, ती त्या साईडला पण आहे. चला पटापट गाडीजवळ जाऊया आपण आणि पहिली एक गाडी खाली करून घेऊया, कारण रस्ता एवढा छोटा आहे ना, काय विचारून सोय नाही. चला
आणि ते झोमॅटोला आता 24 तास होता.
किती? हां हो 24 तास.
त्याच्यात पाठवू किती एवढं असतं मग ती पुढे उरून भेटलो रे, म्हटलं ठीक आहे चला एवढ्या का काय नाही ना.
हे बघा किती अरुंद रस्ता आहे तो. गाडी मगाशी काढताना एवढी मुसीबत झाली होती. हा बघा
मेन रस्तो ह्यो आहे.
मेन रस्ता यो हा. समोरून गाडी आली ना की आपल्याला रिवर्सच घ्यायचा आहे. हां
काय सांगायचे, रात्री टाकलं तर 12च्या नंतरच पुढं आणि 4 वाजेच्या आत बाहेर. पण ही गाडी जाणार नाही. आपला बरोबर मोठं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा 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 एक नंबर.
तर मित्रांनो, बरोबर 3 वाजले आहेत आणि आपण आलो आहे आता वाशीमध्ये. हे बघा, आणि पार्किंगला बरोबर गाडी लावली. अमोल झोपला कॅबिनमध्ये, मी झोपतो आहे हौद्यात. तर मुंबईमध्ये जर गेलो होतो, मुंबईमध्ये गाडी खाली गेली आणि रिटर्न परत वाशीमध्ये आलो. आणि आता व्हिडिओ इथं थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.